नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे तूर बाजार भाव हे जिल्ह्यानुसार बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. जिल्हा आहे यवतमाळ, जात आहे लाल, आवक आलेली 237 क्विंटलची, किमान दर आहे 6428 रुपये, कमाल दर आहे 7028 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6890 रुपये. बाजार समिती वाशिम, आवक आलेली 1949 क्विंटलची, किमान दर आहे 6653 रुपये, कमाल दर आहे 7200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6969 रुपये. बाजार समिती वर्धा, जात आहे लाल, आवक आलेली 743 क्विंटलची, किमान दर आहे 6633 रुपये, कमाल दर आहे 6919 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6768 रुपये. बाजार समिती जिल्हा सोलापूर, जात आहे पांढरा, आवक आलेली 523 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. जिल्हा परभणी, जात आहे लाल, आवक आलेली 5 क्विंटलची, किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. बाजार समिती नांदेड, जात आहे लाल, आवक आलेली 141 क्विंटलची, किमान दर आहे 6775 रुपये, कमाल दर आहे 7175 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6975 रुपये. बाजार समिती नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली 1375 क्विंटलची, किमान दर आहे 6650 रुपये, कमाल दर आहे 7137 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती म्हणजेच जिल्हा लातूर, जात आहे पांढरा, आवक आलेली 240 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7262 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7131 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील जिल्ह्यानुसार तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.